गगनबावडा तालुक्यातील निवडे इथं लोकसहभागातून आणि निवडे ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून मागील वर्षी तीन एकर क्षेत्रात क्रीडांगण तयार करण्यात आलंय. तालुक्यातील दानशूरांच्या सहकार्यातून या क्रीडांगणासाठी सहा लाखाची मदत करण्यात आली आहे. या बहुउद्देशीय क्रीडांगणाचा राष्ट्रीय स्तरावरील मैदानाप्रमाणे विकास व्हावा यासाठी शासनानं विशेष निधीची तरतूद करण्याची आवश्यकता आहे. गगनबावडा तालुक्यात क्रीडांगण व्हावा अशी तालुक्याची अनेक वर्षांपासून मागणी होती. मात्र त्याकडे शासन आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केलंय. त्यामुळे खेळाडूंनी निवडे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून भव्य असं क्रीडांगण तयार केलंय. निवडे बाजारपेठेपासून जवळच असलेल्या या क्रीडांगणाच्या सभोवती निवडे ग्रामपंचायतीनं अनेक उपयोगी झाडांची लागवड केली आहे. तसंच मैदानाला पाणी आणि विजेचीही सोय केली आहे. मात्र पावसाळ्यात क्रीडांगणामध्ये वाढणारं गवत आणि झाडं झुडपं काढण्यासाठी तसंच क्रीडांगण सपाटीकरण करण्यासाठी शासनानं देखभाल दुरुस्ती खर्चाची तरतूद करून निधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. गगनबावडा तालुक्यात वर्षभराच्या कालावधीत क्रिकेट, कबड्डी यासारख्या खेळांचं आयोजन करण्यात येत आहे. हे क्रीडांगण विविध खेळांबरोबर अनेक बहुउद्देशीय क्रीडाविषयक कामांसाठी उपयोगी ठरणारं असल्यामुळं शासनानं निवडे इथल्या तालुकास्तरीय क्रीडांगण विकासासाठी भरीव निधी उपलब्ध करून देण्याची मागणी निवडे ग्रामपंचायतीबरोबरच क्रीडाप्रेमींमधून होत आहे.